नमस्कार, मी अनिल भीमराज पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला. तर आज आपल्या समोर मी निपुण भारत अंतर्गत दिलेल्या पेटीमध्ये आपल्याकडे एक साहित्य आलेलं आहे, मराठी साऊंड डोमिनो. याच्यामधून विद्यार्थ्यांना वाचनाची क्षमता वाढते आणि ह्या पट्ट्या आपण मुलांकडे दिल्यावर त्यांना चित्रातून दाखवा, त्यांना चित्रातून हे प्राणी कळतात आणि ते साहित्याचं नाव पण कळतं. तर आपण प्रत्येक मुलाकडे आपण काय केलेले आहेत, अशा पट्ट्या दिलेल्या आहेत. आता आपण त्यांचं वाचन पण घेणार आहोत. सगळ्यांकडे पट्ट्या आहेत, सगळे दाखवा अरुण दादाला. ओके, गोड. चित्र दाखवा तुमच्याकडं. तुम्ही तुमच्या चित्राचं नाव सांगू शकता? घे खाली घ्या सगळे. ओके, सांग तुझ्याकडे काय वर्कर मोठ्याने मोठ्याने सांग, तिकडे सांग,
पान गाय.
मोठ्याने सांग, खाली जर थोडं असं काय काय सांग
पान गाय.
सांग तू ऋषभ पटापट.
जहाज कावळा.
झाड आणि कावळा. तू सांग.
टरबूज ना पपई.
शाबास, पहिलीचे पोरं टरबूज आणि पपई. तू सांग रे बाबा.
बटाटे जग.
बटाटे आणि जग. तू सांग.
पोपट आणि हरिण.
वाव, पोट पोपट आणि हरिण. पुढं.
कबूतर आणि वांगा.
वाव, तू सांग संग्राम.
ठसा.
हा, ठसा.
खरबूज खरबूज.
खरबूज. वाचून सांगितलं छान. तू सांग पलीकड.
घोडा गाडी अननस.
घोडागाडी आणि अननस. तू सांग.
डमरू फ्रूट.
डमरू आणि फ्रूट.
फ्रूट.
बघू दे, फळ म्हणाय त्याला. गोड, शाबास. फ्रूट इंग्लिश सांगितलं छान.
छत्री नाकी चटाई.
हा, चटई, छत्री आणि चटई. तू सांग भाग्यश्री.
कंगारू आणि छत्री.
कंगारू आणि छत्री. रिवियान.
माकड आणि झुला.
माकड आणि झुला.
झुला.
विधी.
रेल्वे आणि लिफाफा.
रेल्वे आणि लिफाफा.
लिफाफा.
छान. तू सांग.
मगरमच्छ.
मगरमच्छ आणि ट्रॅक्टर.
गाढव आणि ससा.
गाढव आणि ससा.
गुलाब आणि आंबा.
गुलाब आणि अब्बा. छान. तू.
केळी आणि तराजू.
केळे आणि तराजू. गोड. तू.
विमान आणि किल्ली.
विमान आणि किल्ली. तू.
चेंडू आणि बाहुली.
चेंडू आणि बाहुली.
फुगा ना गांजर.
फुगा आणि गाजर. शबास. तू.
पेरू आणि झाडू.
पेरू आणि झाडू. तर आपण बघितलं आताच आपण सर्वांना व्हिडिओ दाखवला, सगळ्या पोरांनी केलं. आता सगळ्यांकडून एकच काम करून घ्यायचं, या पट्ट्या एकमेकाला द्यायच्या आणि ते वाचन घ्यायचं. या पद्धतीने आपल्याला याचा पूर्णपणे फायदा होतोय. धन्यवाद. आता सगळे आपापल्या एकमेकाला द्या पट्ट्या, वाचा सगळे,
पपई, टरबूज,
वाचा वाचा सगळे वाचा. इकडे द्या परत माझ्याकडे येऊन अशा.
गाजर.
होय, सावकाश, घाई नाही करायची, फेकायचं नाही. इकडे कर. तर अशा प्रकारे आपण या सर्वांना वाचन क्षमता वाढवू शकतो. धन्यवाद.